महानुभाव संप्रदायामध्ये एक एक वैशिष्ट्याची बाब असं सांगतो तुम्हाला मी. ज्या व्यक्तीकडून दंडवत घेतला जातो त्या व्यक्तीला परत दंडवतही केला जातो. एक वैशिष्ट्यपूर्ण बाब याच्यामध्ये अशी आहे की एखादी पत्नी जर पतीला दंडवत करत असेल तर तो पतीसुद्धा त्या पत्नीला दंडवत करतो. एका अर्थाने या ठिकाणी क्षणभरासाठी का होईना ते पती पत्नीचं नातं संपून तिथं आम्ही फक्त आपण दोघं ईश्वराची लेकरं आहोत हा भाव एका सेकंदासाठी का होईना तिथे निर्माण होत असतो. या दिव्य परंपरेमध्ये आपण सगळे साधक बसलेलो आहोत आणि वास करत आहोत, भक्ती करत आहोत. याच्यामध्ये आजचं द्वितीय पुष्प या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. लग्नाला अहो एक लग्न फक्त 2 तास दुपारचं राहतं तरी त्याच्यासाठी महिनाभर आपण तयारी करत असतो. अनंत जन्मापासून लागलेले हे बंधनं तोडण्यासाठी, मळ तोडण्यासाठी मोक्षाचा रस्ता आपल्याला सापडलेला तो 3 दिवसामध्ये समजणार नाही. त्याला अनंत जन्म आपल्याला त्याच्या पायाजवळ झिजत घालावे लागतील, भिजत घालावे लागतील, तेव्हा तो कुठंतरी दयादृष्टी करेल, कृपादृष्टी करेल. 18 अध्याय गीता सांगितली सर, साहेब, भाऊ, 18 अध्याय गीता सांगितली. 18 अध्यायामध्ये सगळे त्याचे फंडे जे काय असतील, प्रश्न उत्तरं सगळे उत्तरं झाले. आणि 18 अध्यायामध्ये त्याला जेव्हा कालचा श्लोक सांगितला की सर्व धर्मान परित्यज्य, मग याच्या पुढं तो जायला लागला अर्जुन, देवा अरे सगळे धर्म सोडले, असं केलं तसं केलं तर कसं होईल? देवाने त्याचंही उत्तर दिलं. आणि उत्तर दिल्यानंतर आता शेवटचा एक श्लोक उच्चारला आणि त्या शेवटच्या श्लोकाची एक शेवटची ओळ की अर्जुना आता सगळं काही सांगून झालंय, तुला सगळं काही सांगितलं, काय जे मला म्हणायचं होतं आता ते सांगितलंय, पण आता इथून पुढं यथेच्छसी तथा करू, तुला जसं येईल तसं कर, मी तुझ्यामध्ये इंटरफिअर करणार नाही. देव असून सुद्धा सुरुवातीला बळजबरीनं पाजलं, काय बळजबरीनं पाजलं, पीत नव्हतं तेव्हा पाजलं, पण आता मोठं झाल्यावर तर खायचं तर खाय नाही तर निघ तिकडं, उपाशी मेला तरी काही घेणं देणं नाही. देवाची परिभाषा यथेच्छसी तथा करू, तुझी जशी इच्छा असेल तशी कर. मी कळकळीनं तुम्हाला सांगतोय, बाबा कळकळीनं सांगतील, ग्रंथ कळकळीनं सांगतील, नाही घेता आलं, नाही घेता आलं तर यथेच्छसी तथा करू, भरकटत राहण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. भरकटत आज राहिलोय का आपण? जरी आज वाटत असलं की आज इकडचंही चांगलं वाटतं तिकडचंही चांगलं वाटतं, हा एक एक घास खाल्ल्यानंतर तो एक घास घेतला, हा एक घास घेतला, त्या कोंबडीसारखं दिवसभर चरत राहिलं तरी तिचं पोट भरत नाही. पण गाय एकदाच चरून घेते आणि रवंथ दिवसभरात करत राहते. आपल्याला त्या कोंबडीसारख्या अनंत जन्मामध्ये चरत राहण्याची जी सवय लागली ती आता थोडीशी बदलली पाहिजे. आता त्या गाईसारखं एकदा चरून पोटामध्ये घेऊन मग त्याचा भलेही 10 दिवस 10 तास रवंथ का करणं होईना, पण आपल्याला ते एकदाच घ्यावं लागेल, तेव्हा कुठंतरी आपला मार्ग क्लिअर होईल.
मग बघा, देवाने जी माणसं निवडली ती माणसंही सुंदर आहे. आपण स्वतःला एक प्रकारे हीन समजतो म्हणून आपल्याला भरकटावं वाटतं. हे वाक्य नीट ऐका. थोडंसं व्यवहार म्हणा, थोडंसं काही म्हणा, ते याच्याच करता पाळावं वाटतं की तुमचा तुमच्यावरती विश्वास नाही. ज्याचा स्वतःवरती विश्वास आहे ना, अहो लंगड्या माणसाला पाय फुटतात, बहिऱ्याला सुद्धा ऐकायला येतं आणि आंधळ्याला सुद्धा दिसायला लागतं. मुकाम करोती वाचालम, हे भगवंताचे शब्द आहे, व्यासांचे शब्द आहेत की ज्याचा स्वतःवरती विश्वास आहे, आत्मविश्वास, प्रगाढ विश्वास, आणि ज्याचा स्वतःवरती विश्वास नसेल त्याचा भगवंतावरती विश्वास, या दोन विश्वास ज्याला प्रतिपादन करता आले, अर्जन करता आले, त्या माणसाला जगामध्ये कोणीही अविश्वास ठराव पारित करून आणू शकत नाही. त्याच्यावरती अविश्वास कधीही जीवनात मंजूर होणार नाही. ज्याचा स्वतःच्या कर्मावरती विश्वास आणि भगवंताच्या देण्यावरती विश्वास असेल. मग माणसं खूप सुंदर निवडली देवाने. असं वाक्य वापरल्यानंतर गीता जर ऐकली ना तुम्ही दादा साहेब, ते फक्त ती काय झालं की ती संस्कृत परिभाषा असल्या कारणानं आणि सांगणारे अतिविद्वान असल्या कारणानं त्याच त्याच भाषेत सांगायचा प्रयत्न केला. पण मी जसं आता समजून सांगितलं ना, यथेच्छसी तथा करू, तुला जसं येईल तसं कर, हा ही आपली भाषा झाली. पण त्याच्यावरती देवाचं अर्जुनाचं उत्तर खूप समर्पक आहे. याला शरणागती म्हणतात, याला समर्पण म्हणतात आणि यालाच अर्पण बुद्धी, समर्पण, मद अर्पणम बुद्धी भगवद्गीतेनं म्हटले की भगवंतालाच अर्पण करून टाकणे सगळं काही. एवढी ताकद त्याच्यामध्ये सांगितली. एखाद्या जर येड्याला म्हटलं, अरे तुझ्यासारखा माणूस नाही रे, तू जर गावामध्ये उभा राहिला ना सगळी माणसं तुझ्यासमोर बसून जातील, त्याची फक्त हवा टाईट करणे, इतकी हवा टाईट करायची, इतकी हवा टाईट करायची. मग त्याला जर म्हटलं ना तू गाढवावर बसून जरी आला तरी शोभून दिसशील, त्याला असं म्हणा, तो उद्या गाढवावरती बसून येईल, लोक हसल्यानंतर तो म्हणाल नाही मला खुश होतात बघून, मला हसतायत म्हणजे मला बघून लोकांमध्ये आनंद झाला, अशी काहींची भूमिका होत असते. इथं अर्जुनाचं तसं झालेलं नाही आहे. एक मच्छराचा नवा नवा जन्म झाला आणि गेल्या जन्म झाल्यानंतर ते त्याच्या आईपासून लांब गेलं. एक मच्छराचा नवा नवा जन्म झाला आणि तो मच्छर आता मच्छराचं कार्य करण्यासाठी निघाला ड्युटीवरती. त्याची ड्युटी काय? दुसऱ्याचं रक्त पिणे. हा, माणसाच्या जन्मामध्ये ज्याच्याकडून पिणं झालं नाही त्याला मच्छराच्या योनीला जावं लागतं. इथं ज्याला प्यायला जमलं नाही, स्प्राईट प्या, थम्सअप प्या, कोकोकोला प्या, सेवन अप प्या, नसेल दुसरं काही तर जे काही संत्रा डाळिंबाची मिळते ती घ्या, पण दुसऱ्याचं रक्त काही घेऊ नका. ते जर ज्याला प्यायची सवय लागली का मग त्याला मच्छराचा जन्म भेटतो. त्या मच्छराचा नवीन नवीन जन्म झाला होता, नवीन नवीन त्याचा जन्म झाला होता आणि गेला मग फिरायला रक्त पिण्यासाठी. रक्त पिण्यासाठी गेला आणि जसं त्या ज्याच्याचं रक्त पिण्यासाठी गेला होता त्यांनी वाजवली टाळी.
ती कशासाठी? याला मारण्यासाठी. मारण्यासाठी जशी याला टाळी वाजवली तसा हा रिटर्न करला, आईजवळ आला, आई आई अगं काय चांगले लोक आहे ग. ती म्हटली काय झालं बाळा? अहो मी त्या घरामध्ये गेलो, मस्त घर होतं, सुंदर घर होतं, एक माणूस तिथं झोपलेला होता, मी जवळ त्याच्या कानाजवळ गेलो आणि त्यांनी जोरात मला बघून टाळी वाजवली, मला बघून तो आनंदी झाला. मच्छराने मच्छराच्या आईला सांगितलं. आता विचार जर केला, ही अल्पबुद्धी आहे, ही तोकडी बुद्धी आहे, ही अज्ञानी बुद्धी आहे, मूढ बुद्धी आहे की त्या मच्छराला बघून मारण्यासाठी त्यांनी टाळी वाजवली, पण मच्छराचा गैरसमज असा झाला की मला बघून तो आनंदी झाला आणि माझ्या स्वागतासाठी टाळी वाजवली. काही माणसं हवा भरल्यानंतर अशी पण होत असतात. अर्जुन तसा झाला नाही. अर्जुन खूप समर्पक उत्तर देतो. अर्जुन खूप समर्पक उत्तर देतो. तो म्हणतो की देवा, आता हे युद्ध जिंकायचं हरायचं काही असो, मला तुला प्राप्त व्हायचं नाही व्हायचं हे काही असो, पण माझं जीवन तत्प्रसादान मयाच्युत, हे अच्युत तेरी कृपा के बिना मेरा जीवन संभव नहीं है. तुझ्या कृपेशिवाय माझ्या जीवनाला अर्थ नाही. तत्प्रसादान, तुझा प्रसाद जर असेल, तुझी प्रसन्नता असेल, तुझी कृपादृष्टी असेल, तुझा मनोधर्म असेल माझ्यावरती, तर माझ्या जगण्याला अर्थ आहे. हे अच्युत तेरी कृपा के बिना मेरा जीवन संभव नहीं है. काय समर्पण आहे साहेब. एवढी हवा फुकल्यानंतर तो एखादा वाचता तो म्हटला असता मग बसा तुम्ही जा घरी, आता निवांत तुम्ही गीता सांगितली, आता काही अडचण नाही आहे, तुमचं तुमचं काम करा, मी एका क्षणामध्ये 18 दिवस काय 18 मिनिटामध्ये या सगळ्यांचा नायनाट करून टाकतो. हवा भरल्यानंतर माणूस पागल होतो, पण विनम्रता सांगत असते, फळभारे वृक्ष नम्रची झाला, ज्या झाडाला फळं लागतात ते झाड खाली वाकत असतं. अर्जुनामध्ये ज्ञान संभवलं, ज्ञान संक्रमित झालं, ज्ञान ग्रहण झालं आणि मग तो अर्जुन वाकला आणि म्हणतो की कृष्णा तूच एक असा आहेस की तुझी कृपा माझ्यावरती असेल तर मी हे जग, ही पृथ्वी सगळं काही जिंकू शकतो, नवे नवे तुला सुद्धा प्राप्त होऊ शकतो, तुझी कृपा. आणि खरंय खरंय, तुम्ही जर भरकटायला लागले ना, माझं म्हणणं बोलणं आता समजेल तुम्हाला कुठवर येतं. तुम्ही जर भरकटत असाल तर समजून जा, देव आपल्यावरती कुठंतरी रुष्ट झालाय, म्हणून आता आपल्याला बाहेरचे रस्ते सापडतायत. तुमच्या जीवनाचा शेंडा तुटला आता, म्हणून बाकीच्या फांद्या फुटतायत. लक्षात आलं? अनंत जन्म वायाला गेली. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात, मेळिये जन्म दिले, बायका मुलांसाठी जन्म दिला, मोळीये जन्म दिले, लाकड गोळा करण्यासाठी जमीन दिला, शेती हाकण्यासाठी जन्म दिला, शिवणकाम करण्यासाठी जन्म दिला, लाकूडकाम करण्यासाठी जन्म दिला, लोहार झाला, चांभार झाला, काय जे जे काम करायचं ते काम करणारा झाला. आतापर्यंत अनंत जन्म तुझे गेले बाबा, पण मा हे एक जन्म एथ दिजो का. कमीत कमी अरे बाबा हा तरी जन्म मला देऊन तर बघ. हा जन्म भलेही पंचपक्वानाचं ताट नसेल, पण एक चॉकलेट सारखा जन्म भेटलेला आहे. एक चॉकलेट खाल्यानंतर जशी त्याची गोळी 10 मिनिटं का होईना टिकते, तसा हा जन्म जर खऱ्या अर्थानं परमात्म्याला समर्पित केला तर अनंत जन्माचा जो काही कडूपणा आहे तो मिटून अनंत काळापर्यंत फक्त आणि फक्त गोडवा राहील. किती सोपी परिभाषा आहे भक्तीची. परिभाषा काल मी तुम्हाला सांगत असताना अशी भक्ती ज्याला जमली ना दादा, तो भगवंताला प्रिय आहे, तो भगवंताला प्रिय आहे. 5 पांडवांचं एवढं बलाढ्य समर्पण असताना सुद्धा भगवंताने गीतेमध्ये फक्त अर्जुनाचं नाव घेतलेलं आहे. पांडवानाम धनंजय, 10वा अध्याय. सगळ्यांमध्ये धर्मराज एवढा सत्य बोलतो तरी देवाला आवडला नाही, भीम एवढा ताकदवान आहे तरी देवाला आवडलं नाही, गप बशे माणसं देवाला आवडत नाही, ताकदवानही माणसं देवाला आवडत नाही. जे संयमी माणसं आहेत, नदीचं पाणी जसं ह्याही काठाचं नसतं त्याही काठाचं नसतं, तिला फक्त सागर प्रिय आहे. त्या पद्धतीनं संयमी असलेला माणूस इकडचाही राहत नाही तिकडचाही राहत नाही, फक्त जी धार आपल्याला प्राप्त करायची आहे त्या निजधारेकडं नित्यधारेकडे ह्या भावसागरातून तरण्यासाठी जातो. त्याच माणसाला खऱ्या अर्थानं परमात्मा प्राप्त होतो. 10व्या अध्यायात सांगितलं देवानी भगवंतानी की पांडवानाम धनंजय, ज्या ज्या विभूती मांडल्यात परमात्म्याने त्या विभूतींमध्ये जर कोणी असेल सर्वश्रेष्ठ तर तो अर्जुन, आणि तो सुद्धा मी आहे, तोही मी आहे. इतकी इतकी सुंदर अशी गीतेची परिभाषा आहे. म्हणून काल जो आपला विषय झाला तो भक्ती कशी करावी आणि त्याही सोबत भक्ती कुणाची करावी, भक्ती कुणाची करावी याच्यावरती आणखीही थोडंसं आणखी 10 मिनिटाचं 5 मिनिटाचं निर्वचन आपण घेऊया. यांती देवव्रता देवान, श्रीमद भगवद्गीता महानुभाव संप्रदायाला सोडूनच द्या, वाक्य नीट आहे का? काय काही लोक म्हणतात महानुभाव संप्रदाय आता झाला, चक्रधर स्वामी जास्त काही माहिती नाही, संत आहेत, महात्मे आहेत, असे आहेत तसे. महानुभाव संप्रदाय लांब ठेवा 2 मिनिटं आणि फक्त गीता घ्या. गीतेनं सगळ्यांच्या थोबाडीत मारलेली आहे. गीतेसारखं स्पष्ट वक्तव्य आजपर्यंत एकाही अवताराला जमलेलं नाही, एकाही अवताराला जमलेलं नाही. आणि श्री चक्रधर प्रभूंनी फक्त त्याला सोपं केलेलं आहे. महानुभाव संप्रदाय हा कालचा आजचा 800 वर्षापूर्वीचा संप्रदाय नाही आहे.
महानुभाव संप्रदाय हा श्री दत्तात्रय प्रभूंची मी परंपरा जशी सांगितली, या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू अधिकरण म्हणजे काय की श्री दत्तात्रय प्रभूंनी सुरू केलेलं आणि जे श्री दत्तात्रय प्रभू अनंत युगापासून, अनंत काळापासून, आजच्या त्रेतायुगातले नाहीये ते, अनंत कुठल्या तरी त्रेतायुगातले सांगता येत नाहीये, सांगताच येत नाही. अशा त्रेतायुगामध्ये ज्या यादवांच्या वंशामध्ये भगवान कृष्णाचा जन्म झाला त्या यादवांना सुद्धा त्यांनी ज्ञान दिलेलं आहे. ज्या इक्ष्वाकूच्या वंशामध्ये रामाचा जन्म झाला <clears throat> त्या इक्ष्वाकूला सुद्धा ज्ञान दिलेले आहे. असे अधिकरण असलेले प्रभू या महानुभाव संप्रदायाचे निर्माते. श्री चक्रधर प्रभूंनी फक्त त्याला रिबायडिंग केलेलं आहे, त्याला फक्त रिनोव्हेशन केलेलं आहे, रिनोव्हेट ज्याला म्हणतात, फक्त त्याची रंगरंगोटी केलेली आहे. ही इमारत पूर्वीच बांधलेली आहे, आजचा संप्रदाय नाही आहे. ईश्वर भक्ती ही कधीही संपत नसते, तिला फक्त वेगवेगळ्या पद्धतीनं नाव दिलं जातं, संप्रदायाला वेगवेगळ्या पद्धतीनं नाव दिलं जातं. भक्ती कशी करावी आणि कुणाची करावी याच्यावरती गीता सांगते. महानुभाव संप्रदाय थोड्या वेळ बाजूला ठेवून आपण गीता काय सांगते, श्रीमद भगवद्गीता, यांती देवव्रता देवान, जो देवतांची भक्ती करेल तो देवतांना प्राप्त होईल. बघा बरं का, यांती देवव्रता देवान, पितृन यांती पितृव्रता, पितरांची जो भक्ती करेल तो पितरांना प्राप्त होईल. भूतानी यांती भूतेजा, जो भूतांची भक्ती करेल तो भूतांना प्राप्त होईल. आणि यांती मध्याजिनोपि माम, जो माझी भक्ती करेल तो मला प्राप्त होईल. चार रस्ते सांगितले, कुठल्या रस्त्याने कुठं पोहोचाल हे पण सांगितलं. आता निघायचं आणि जायचं कुठंही तुमचं तुम्ही ठरवायचं. देवतांची भक्ती कराल तर देवतांना प्राप्त होणार, देवतांना प्राप्त झालं तर त्याच्यावरती लगेच प्रमाण सांगतात. बाकीचे इतर संप्रदायाचे लोकही सांगतात, महानुभाव संप्रदायही सांगतो की हा ब्रह्मा भुवना लोका पुनरावृत्ती अर्जुन, ब्रह्म लोकापर्यंत, वैकुंठ लोकापर्यंत, विष्णू लोकापर्यंत जो जो व्यक्ती प्राप्त झाला, स्वर्गाला गेलेले लोक ज्यांनी स्वर्गवासी झाले ते सुद्धा मृत्यू लोकामध्ये येतात, पुनरावृत्तीमध्ये फसतात, भवसागरामध्ये फसतात, चक्कर मारत राहतात. म्हणजे देवतांची भक्ती सुद्धा खरी नाही आहे. अवतार उदंड होती सवेची विलया जाती. अवतार <clears throat> येणं जाणं चालू आहे तात्पुरत्या कामासाठी. नृसिंह अवतार प्रल्हादासाठी उत्पन्न झाला, वराह अवतार, म्लेच्छ अवतार, बाकीचे इतरही अवतार छोट्या छोट्या कामांसाठी प्रवृत्त झाले. पण भगवान कृष्ण म्हणतात की मला याच्यासाठी यायचं नाही आहे, अवतरित व्हायचं नाही आहे, मला धर्म संस्थापनार्थ, धर्माची स्थापना करण्यासाठी यायचं आहे. आणि तो धर्म म्हणजे काय हेही समजून घेतलं पाहिजे. त्या धर्माची व्याप्ती कशी आहे, व्याख्या कशी हेही समजून घेतलं पाहिजे. आणि जो देवतांची भक्ती करेल तो देवतांना प्राप्त होईल.
काय असतं, प्लास्टिकचं फूल कधी कधी ओरिजिनलच्या फुलापेक्षा जास्त सुंदर दिसतं, टवटवीत दिसतं, ताजंतवानं दिसतं, पण नाकाजवळ नेलं की त्याचा वास येत नाही. संप्रदायाला एक टोक असलं पाहिजे ना, हे टोक आणि ते टोक. अव्यक्त भक्ती आहे. भगवद्गीता त्या भक्तीला नाकारते की क्लेशोधिकरस्तेषाम अव्यक्त आसक्तचेतसः. अव्यक्त भक्ती म्हणजे एकदम क्लेशदायक, क्लिष्टदायक, ती सहजासहजी तुम्हाला प्राप्त होणार नाही, ती करू शकत नाही तुम्ही. म्हणून तर माणसांसमोर मूर्ती ठेवावे लागतात, म्हणून तर माणसांसमोर फोटो ठेवावे लागतात. अव्यक्त भक्ती म्हणजे काय? काही समोर नसताना देवदेव करणे जमल का हो? तोंडासमोर ताट वाढलेलं नाही आणि जेवून घे असं म्हटल्यासारखं आहे. किंवा ताटामध्ये काहीच वाढलेलं नाही आणि त्याच्यामध्ये रसगुल्ले आहेत, बदाम, गुलाबजामुन आहे, चपाती आहे, खीर आहे, भाजी आहे, भाकर आहे, पनीरची भाजी, छोल्याची भाजी आहे, पुरी खाऊन घ्या मस्तपैकी. अव्यक्त भक्ती. म्हणून मूर्ती उपासना, इतरही संप्रदाय, आता त्या संप्रदायाला कुठलाही मानव संप्रदाय नाव ठेवत नाही. जरा नीट समजून घ्या. कधी कधी आपण आपण नकळतपणे धर्माला बदनाम करत असतो. महानुभाव संप्रदायाने देवता भक्ती नाकारली याचा अर्थ असा आहे की महानुभाव संप्रदायाने एकनिष्ठ भक्तीचा पुरस्कार केला, पण त्याही सोबत असं सांगितलं की इतर देवी देवतांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं थुंकू नका, हगू नका, मुतू नका, घाण करू नका. ही रिस्पेक्ट झाली की अनादर झाला हो? आदर झाला की अनादर झाला? तुम्ही ज्याच्या घरी जाताय तो माणूस तुमच्याशी बोलत नाही, तो तुमच्याशी नीट वागत नाही, त्यांनी तुम्हाला रामराम नमस्कार श्यामश्याम केला नाही, दंडवत केलं नाही, आणि तिथं जाऊन मस्तपैकी सोफ्यावरती पायावर पाय टाकून तंबाखूच्या पिचकाऱ्या मारत बसले, त्याला राग येणार नाही का हो? तसा एक तुम्ही चांगला एक संप्रदायाचा साधक असल्या कारणानं जर तुम्ही धर्म करताय आणि धर्म करता करता जर असेच कुठल्या देवतेच्या मंदिरामध्ये गेले आणि तिथं मस्तपैकी पारावरती बसून टवाळक्या मारताय, पिचकाऱ्या मारताय, त्या देवतेचं तुम्हाला विघ्न होऊ शकतं. म्हणून स्वामींनी सांगितलं की अशा स्थानावरती तुम्ही जाऊ नका. याच्यामध्ये देवता भक्तीचा किंवा देवतांचा अनादर बिलकुल नाहीये, एक प्रकारे त्यांचा इनडायरेक्टली आदरच आहे.